हॅलो फ्रेंड्स, सर्वांना नमस्कार. आज आपण स्कॉलरशिपसाठीचा रांगेतील स्थान या धड्यावरती छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर रांगेतील नेमकं मुलांचं स्थान किंवा एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या मुलाचं, एखाद्या वस्तूचं स्थान कसं काढायचं आपण ते आज बघतोय. तर इथं काही उदाहरणं आपण घेतोय. परीक्षा आता खूप जवळ आलेली आहे, त्याच्या दृष्टीने रांगेतील स्थानावरचे प्रश्न आपण कसे सोडवायचे ते बघूया. एक प्रश्न घेतलेला आहे की 21 मुलांच्या रांगेत लोकेश मध्यभागी उभा आहे, तर त्याचा रांगेतील क्रमांक कितवा? एकूण 21 विद्यार्थी आहेत आणि त्याच्यामध्ये लोकेश नावाचा जो विद्यार्थी आहे तो मध्यभागी थांबलेला आहे. तर असं असेल तर तुम्ही जी संख्या, मुलांची संख्या दिलेली आहे त्याच्यातनं 1 मायनस करा, उत्तर येईल 20 आणि मग याला दोन्ही भागा, कारण त्याचे दोन दोन भागात विभाजन. मध्यभागी आहे म्हणजे त्याच्या लोकेशच्या डाव्या बाजूला तेवढेच विद्यार्थी जेवढे उजव्या बाजूला, मग इथं येतील 10, म्हणजे इकडे 10 विद्यार्थी आहेत, इकडे 10 विद्यार्थी आहेत आणि लोकेश इथे 11व्या स्थानावरती आहे. म्हणजे लोकेशचा क्रमांक उजवीकडून पण 11वाच येणार आहे आणि डावीकडून पण 11वा, म्हणजे लोकेश हा 11व्या स्थानावरती उभा आहे. पुढचा प्रश्न बघूया. एका रांगेत मध्यभागी उभा असलेला प्रवण 11व्या क्रमांकावर आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुले? आता वरच्याच प्रश्नात आपण बघितला 21 मुले होते म्हणून त्या विद्यार्थी लोकेशचा क्रमांक हा 11वा आला, पण इथं तसं दिलेलं आहे वेगळ्या पद्धतीने. प्रश्नाची फक्त लँग्वेज चेंज होते, उत्तर मात्र बऱ्याच वेळेस सारखं येतं किंवा त्याच पद्धतीने काढलेलं असतं. मध्यभागी प्रवण थांबलेला आहे आणि त्याचा क्रमांक 11 आहे, म्हणजे मध्यभागी आहे त्यामुळे याच्या उजव्या बाजूला पण 10 विद्यार्थी असणार आहेत आणि डाव्या बाजूला पण 10, आणि मग काउंट करा 10 आणि 10 20 आणि लोकेश हा 11वा आहे म्हणजे 21, म्हणजे त्याचं उत्तर परत येणार आहे की त्या एकूण रांगेमध्ये 21 विद्यार्थी आहेत. पुढचा प्रश्न बघूया. मुलींच्या रांगेत प्रमिला उजवीकडून 14व्या क्रमांकावर व डावीकडून 12व्या क्रमांकावर उभी आहे, तर रांगेत एकूण किती मुली आहेत? एकदम सोपा प्रश्न आहे, परंतु काउंट करत असताना आपल्याला चुकतं का, तर प्रमिलेला 2 क्रमांक दिलेले आहेत मुलींच्या रांगेत. आता प्रमिला उजवीकडून म्हणजे तिचा उजवीकडून हा जो क्रमांक आहे तो तिचा उजवीकडून क्रमांक दिलेला आहे 14 आणि डावीकडून दिलेला आहे 12, म्हणजे एकाच विद्यार्थिनीला 2 नंबर दिलेत. मग अशा वेळेस आपण काय एक क्रमांक कुठला तरी सोडायचा असतो, पण लक्षात नाही आलं तर काय करायचं, या दोन्हीची बेरीज करा, 14 आणि 12. मुलं असंच करतात आणि मग उत्तर चुकून जातं आणि हा ऑप्शनसुद्धा चुकीचा ऑप्शनसुद्धा परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेच्या ऑप्शनमध्ये असतो. म्हणजे बघा आता इथे 26 आलं, मग मुलं काय करतात पटकन 26ला टिक करून येतात, पण तसं चुकतं का, तर एकाच मुलीला 2 नंबर दिलेले आहेत, त्यामुळं आलेल्या उत्तरातून 1 वजा करायचा म्हणजे 25, म्हणजेच त्या रांगेमध्ये एकूण 25 विद्यार्थी आहेत.
हा प्रश्न बघा, एकदम मजेशीर आहे. एका रांगेत सविताच्या उजवीकडे 15 व डावीकडे 11 मुली उभ्या आहेत. याच रांगेत मध्यभागी उभ्या असलेल्या कविताचा क्रमांक किती? हा प्रश्न 2020मध्ये परीक्षेत येऊन गेला आहे. तर सविता इथे समजा ही सविता आहे आणि सविताच्या उजवीकडे 15 मुली आहेत आणि डावीकडे 11 आहेत. मग आपण काय करतो, डायरेक्ट 11 आणि 15ची बेरीज करतो आणि सविताला विसरून जातो. पण सवितासुद्धा काउंट करायची आहे. हे 15 एक 16 होतात, 17 आणि एकूण 27 विद्यार्थी किंवा 27 मुली या रांगेत आहेत. प्रश्न काय विचारलेला आहे, मध्यभागी उभ्या असलेल्या कविताचा, सविता मध्यभागी नाही आहे कारण इकडं 15 आणि 11 म्हणजे मध्यभागी नाही आहे ती. तर मग काय करायचं आहे, तिच्या जी कविता नावाची मुलगी आहे तर 27 एकूण विद्यार्थी आहेत, तर याचं एक डिवायडेशन कसं होईल, 27मधनं 1 मायनस करा, 26 होईल आणि मग 26ला 2नी भागा म्हणजे किती होईल, 13. म्हणजेच काय, एकूण 27 विद्यार्थ्याचं डिवायडेशन कसं होईल, 13 13 आणि मग इथं जो काही 14वा असणार आहे, म्हणजे 14व्या स्थानी कोणती असणार आहे, कविता. म्हणजे 13 इकडे विद्यार्थी, 13 इकडे आणि मग हा 1 म्हणजे 26 आणि 1 27, म्हणजे कविता ही 14व्या स्थानी असणार आहे. प्रश्न बघा, कवायतीसाठी जेवढ्या रांगा आहेत तेवढीच मुले प्रत्येक रांगेत आहेत. जर प्रत्येक रांगेत 15 मुले असतील तर मैदानावरील कवायतीच्या सर्व मुलांची संख्या किती? सोपा प्रश्न आहे. वर्ग वर्गमूळ हे जर मुलांना पाठ असतील तर गुणाकारसुद्धा करत बसण्याची गरज नाही आहे. 2020मध्ये हा पण प्रश्न येऊन गेला आहे. जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुलं आहेत, म्हणजे 15 रांगा आहेत म्हणजे 15 मुलं असणार आहे. आणि मग एकूण मुलं काढायची असतील तर 15 गुणिले 15 आणि 15चा वर्ग आहे 225. पाठ नसेल तर गुणाकार करूनसुद्धा आपण काढू शकतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1. अशा पद्धतीने एकदम साधे साधे जे प्रश्न आहेत ते रांगेमध्ये दिलेले आहे किंवा रांगेतील स्थान या धड्यामध्ये दिलेलं आहे आणि ते आपल्याला काउंटिंगमध्ये मिस्टेक्स करतात. त्याला थोडंसं कॉन्सन्ट्रेशन ठेवून तो प्रश्न परत एकदा वाचायचा आहे आणि व्यवस्थित सोडवायचा आहे. जास्त अवघड प्रश्न हे रांगेतील क्रमांकावरती नाहीत, पण पेपरमध्ये हे मार्क्स देऊन जाणारे प्रश्न आहे, तर ते सर्वांनी एकदम लक्षपूर्वक सोडवायचं आहे. Thank you.